ती मला आता. नमस्कार मित्रा मित्रांनो, मोदक बघू शकता तुम्ही. रोज रोज आम्ही काल पण एवढं दहा किलोचं, दहा नाही वीस किलोचा मोदक बनवलेला, ते सगळं मोदक गेलं आणि आणखीन आज बनवले. बघू शकता एवढं. रोजचं आमचं बजेट आहे वीस किलोचं, वीस किलो बनवावं लागतं. दे ए ती ना इकडे.
भाभी जी जाते उधर घूम के आते हैं गणपति बप्पा।
हाँ जाओ, जल्दी आओ, हमको ये करने का है.
मावशी मला पण जायचंय सायकल
कुठं जायचंय?
मोदक कुठं जायचंय?
तिकडं गणपतीला.
तसं का घेतलाय सगळं आता गोळा हातात? कशामुळं?
अरे.
छोटं करतोय का तू?
हा.
आमचा आधी छोटं कर. इकडे ह्यात टाक, ह्यात टाक. हं, ह्यानी ह्यानी काप धर. ह्यानी ह्याच्या ह्याच्या
अरे अरे.
जायचं का तुला? जा मग.
जायचंय मला.
व्हिडिओ.
आल्यावर का
पण मी.
बघा मोदक. नमिता आली आमची गावातून, तिला गावात बोलवून घेतली.
हे काही तुझी म्हण.
नाही पारुशी का आंघोळ करून आली हं?
मेकअप करून आली नाही नंतर.
तिला कंटाळा आलाय, कंपनीत आली ती.
तिकडे टाकी
हं.
आला तर पितळीची मारली. ठेव.
बारामतीत जे असतील ना, ज्यांना कोणाला मोदकाची ऑर्डर करायची असेल, पण कारण मुंबई पुण्याला आता जाणार नाही, कारण आता गणपती जायला किती दिवस राहिले, शनिवारी उठणार आहे.
शनिवारी उठणार आहे.
तर ही काय मुंबई पुण्याला जाणार नाही.
ए सर,
कुणाला ऑर्डर करायची त्यांनी बारामतीत असतील त्यांनी ऑर्डर टाका.
माळेगावला जाहिरात द्यायची आता माळेगावला.
हां, जिथं तिथं आपल्या बारामतीत माळेगाव आणखीन बारामतीतील आसपास लोकांनी माझ्याशी संपर्क साधा. मी नंबर तर तुम्हाला देणारच आहे. आपल्याकडं ओरिजिनल तूप पण मिळतं, पनीर पण मिळतं, खवा पण मिळतो. आणि माझा नंबर तुम्हाला सांगते, सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस.
ज्यांना कोणाला ऑर्डर करायची त्यांनी नक्की एकदा तूप पण घेऊन बघा, खवा पण घेऊन बघा आणि पेढे. किती बरं सांगू नंबर? सतरा सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस नंबर सांगितलाय तुम्हाला सगळ्यांना. इंस्टावर एक पाहिजे चांगला. मनीषा मावशी ते किती व्हिडिओ किती झाला मनीषा?
लय माझं तर लय लाईक झालं. माझं दहाच्या वीसच्या वर जात नाही, तर मी फक्त शंभर दोनशेच
हा, नाही माझ्या आपण कोलॅबरेशन केलं ना, कोलॅबरेशन केल्यावर फॉलोअर्स बी वाढतात.
वाढले.
हां.
अगं, हे आमचा आबा आहेत.
हम्म, आबा सकाळपासून आबा जाऊ सकाळपासून पेढा भरायला बी आबाच होत हाय का ना आबा?
तुमचाच आबा आहे, आम्ही कुठं म्हणलं.
हा, आमचा आबा आहे.
हा, छान छान बरं का.
छान छान.
थांब.
कुणा पूजा एंटरप्राइजेस मध्ये मिळते.
ह्यात मिक्स व्हेज आहे आणि ह्यात पनीरच्या लाद आहेत आणि ही क्रीम आणि हे आपलं माऊली तूप.
बाय सगळ्यांना.